हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार घराच्या अंगणामध्ये गाय बांधलेली असणं शुभ असतं. धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातनं सुद्धा ते फायदेशीरच आहे. घराच्या अंगणामध्ये गाय बांधल्यानं वास्तुदोष नष्ट होतात किंवा वासरू असलेली गाय घराच्या बांधकामातल्या सगळेच अडथळे दूर करतात. पण तुम्हाला माहिती आहे का की देशी गायीच्या जाती आता सध्या नष्ट होण्याच्या ना मार्गावरती आहेत आणि ह्याचं मुख्य कारण असं आहे की परदेशी गायींना असलेली जास्तीची मागणी. परदेशी गायींची काळजी आणि संवर्धन करणं सोपं जातं आणि त्याचवेळी स्थानिक गायींच्या तुलनेमध्ये त्या दूधसुद्धा जास्त देतात. जर आजकाल आपण बघितलं तर मॅक्सिमम पशुपालकांच्या विदेशी गायींच्याच जातीच्या गायी आपल्याला जास्त करून दिसून येतात, कारण की त्यांच्या संरक्षणामध्ये त्यांना फारशा समस्यांना तोंड द्यावं लागत नाही आणि याशिवाय त्या दूधसुद्धा जास्तीचं देतात, त्यामुळे पशुपालकांना नफासुद्धा फार मिळतो. पण जर आपण आरोग्याबद्दल बोललो तर स्थानिक गायीचं दूध हे आपल्या आरोग्यासाठी सर्वोत्तम आहे. देशी गाईच्या दुधामध्ये एस एन एफ, फॅट्स आणि कॅल्शियम तसंच आपल्या शरीरासाठी आवश्यक असलेले सगळेच पोषक घटक किंवा व्हिटॅमिन्स हे मोठ्या प्रमाणात असतात. स्थानिक गाईच्या दुधाचं नियमित सेवन केलं तर प्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. याशिवाय त्यांची देखभालसुद्धा स्वस्त आहे. पण अधिक दूध उत्पादनाच्या लोभापायी पशुपालक आणि दूध विक्री कंपन्या बहुतांशी जर्सी, फ्रिशियन आणि इतर संकरित जातींच्या गायी पाळतात. भारतातील गायीची देशी जात आता झपाट्यानं नष्ट होतीये. पूर्वी या भागामध्ये देशी जातीच्या गायी मोठ्या प्रमाणात होत्या, पण आता ते फक्त काही ठिकाणीच दिसतं. देशी गाय ही सरासरी तीन चार लिटर दूध देत असली तरी पण तिचं दूध हे आरोग्यासाठी सगळ्यात जास्त फायदेशीर आहे. अधिक दूध उत्पादनाच्या शर्यतीमध्ये शेतकरी देशी गायीच्या ऐवजी संकरित गायी पाळण्यास प्राधान्य देत आहेत आणि ह्याच गायीचं संवर्धन व्हावं आणि हिंदू धर्मातील असलेल्या महान स्थानामुळे महायुती सरकारनं नुकतंच देशी गायीला राजमाता म्हणून घोषित केलंय. आणि ह्या संदर्भात आता सविस्तर माहिती सुद्धा आपण घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta. गायीला दिलेलं हिंदू धर्मातलं स्थान हे अग्रगण्य आहे, पण इतर देशांमध्ये सुद्धा प्राचीन काळी गोमातेला तेवढंच जास्त महत्त्व होतं. प्राचीन इजिप्तमध्ये गायींची पूजा केली जायची. खरं तर ते मातृत्व, स्त्रीलिंगी आणि आनंदाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या हातोर नावाच्या गौमातेची पूजा करायचे. जमिनीच्या सुपीकतेचं रक्षण करण्यासाठी आणि मुलाला जन्म देताना महिलांना मदत करण्यासाठी ती ओळखली जायची. हिंदू धर्मामध्ये सुद्धा गायीला पवित्र प्राणी म्हणून मान्यता मिळाली. गायींसोबत देवाच्या अनेक प्रतिमा किंवा इमेजेस तयार केल्या गेल्या आहेत, त्यामुळे त्यांना पवित्र प्राणी बनवलं गेलंय. हिब्रूमधल्या जुन्या करारामध्ये गायीला पवित्र प्राणी असं म्हणतात. त्याला दूध आणि मधाची भूमी असंही म्हणतात. म्हणजे ह्याचा अर्थ प्रजनन क्षमता आणि आवश्यक पोषण प्रदान करणारी माता. अमेरिकेमध्ये पंधराशे पंचवीसमध्ये मेक्सिकोमध्ये पहिले गुरढोरे आलेले होते आणि त्यांना स्पॅनिश लोकांनी नवीन जगात आणलं होतं. त्यांचं महत्त्व आणि उपयोगिता लक्षात यायला भारतापेक्षा इतर देशांना फारच वेळ लागला, ही वस्तुस्थिती आहे.
राजमाता हे स्थान सरकारनं गायीच्या देशी जातीला दिलं. देशी गाय ही एन्व्हायरमेंटल इक्विलिब्रियम ठेवण्यासाठी फार मदत करते, म्हणजेच पर्यावरण पूरक असते. त्यामुळे तिला निसर्गतःच पर्यावरण संरक्षक अशी जबाबदारी दिली आहे. तसंच देशी गायींचं शेण आणि गोमूत्र हे माती संवर्धनासाठी सगळ्यात उत्तम असं टॉनिक आहे. इतकंच नाही तर आयुर्वेद शास्त्रामध्ये कुठल्याही चिकित्सेवरती औषध उपचार करायचा असेल तर त्यासाठी देशी गायींचं पंचगव्य हे अतिशय महत्त्वाचं असतं. गायींचं पालन पोषण, मांस, दूध आणि चामडं बनवण्यासाठी पशुधन म्हणून वापर केला जातो. असं म्हणतात की गायीचं तूप हे मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी मदत करतं. गायीच्या तुपाच्या नियमित सेवनानं एच डी एल कोलेस्ट्रॉल वाढतं, कारण की ते महत्त्वाचं असतं. शिवाय दात आणि हाडं मजबूत करतं. आईच्या दुधानंतर गाईचं दूध हे सगळ्यात फायदेशीर असतं. दुधामध्ये vitamin B two, B three आणि सगळे जवळपास व्हिटॅमिन्स असतात, म्हणून तर त्याला कम्प्लीट फूड असं म्हणतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. आता देशी गायींच्या बाबतीमध्ये सरकारनं निर्णय जाहीर केला आहे आणि त्या माध्यमातून गायींचं संवर्धन होणं ही अपेक्षा आहे. पण ह्या निर्णयामध्ये देशी गायींसाठी काय नियम आणि काय तरतुदी असतील हे अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. पण तुम्हाला काय वाटतं, गोमातेचं खरं संरक्षण होऊ शकेल का? गोहत्या थांबतील की महायुती आणि विशेषतः फडणवीस हे पुन्हा एकदा टीकेचे धनी होतील? तुमचं अमूल्य मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta.